हॅलो.
नमस्कार सर.
नमस्कार, बोला ना.
हा सर, नमो शेतकरीचा हप्ता कधी येणार आणि कोणत्या शेतकऱ्याला भेटणार, कोणत्या शेतकऱ्याला कोणते कामे करावे लागतील, हे एकदा सविस्तर माहिती सांगा सर.
हा. हं, हं, हं. ज्या शेतकऱ्यांचा आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता मागील हप्ता मिळाला नाही सातवा, किंवा ज्या शेतकऱ्यांना PM किसान सन्मान निधीचा आता मागील महिन्यामध्ये जो काही वितरण झाला होता,
हा हो. हो.
तो जर 2000 रुपये हप्ता जर मिळाला नसेल तर त्या शेतकऱ्यांना पुढील हप्ता सुद्धा येऊ शकणार नाही. नमोचा आठवा हप्ता जो काही आता येणार आहे तो हप्ता त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार नाही.
हो.
त्यासाठी कृषी विभागामार्फत एक सूचना करण्यात आलेलं का शेतकऱ्यांनी ज्या ज्या शेतकऱ्यांचा आधार कार्ड हे लिंक नाही आहे बँकेशी किंवा आधार सीडिंग झालेलं नाही, तर त्या शेतकऱ्यांनी तात्काळ आधार सीडिंग करून घ्यावी, जेणेकरून पुढील हप्ता किंवा मागील ज्या शेतकऱ्यांचा हप्ता जर थकलेला असेल तर तो पण हप्ता एक किंवा दोन हप्ते जरी थांबलेले असेल तर ते एकत्रित 4000 किंवा 6000 अशी येणार आहे.
हा. हम्म, हम्म,
आणि ज्या शेतकऱ्यांना फार्मर ID काढलेली नसेल अशा शेतकऱ्यांचा हप्ता सुद्धा समोरील हप्ता येऊ शकत नाही. कारण PM किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत 2 लाखापेक्षा अधिक शेतकऱ्यांना फार्मर ID क्रमांक नसल्यामुळे, त्यांनी काढली नसल्यामुळे त्या शेतकऱ्यांना ते पैसे जमा होत नाही.
हम्म, हम्म,
त्यामुळे कृषी विभागानं सांगितले की 10 जानेवारीच्या आत सर्व शेतकऱ्यांनी आधार लिंक करून घ्या, बँक पासबुक आपलं eKYC झाली का नाही ते चेक करून घ्या. त्यासोबतच फार्मर ID क्रमांक हा काढणे हा अनिवार्य आहे. त्यामुळे PMचे नमो शेतकरी योजनेचे आणि ज्या काही महत्त्वाच्या कृषी विभागासंदर्भातील योजना आहे त्या योजनेचा लाभ घेण्यासाठी आता महत्त्वाचा घटक म्हणजे फार्मर ID क्रमांक हा ठरलेला आहे. त्यामुळे आता 90,41,241 शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा हप्ता, पुढील हप्ता हा आता येणार आहे. आणि तो हप्ता सध्या आता महानगरपालिकेच्या निवडणुका सुरू आहे, त्यामुळे जानेवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात किंवा फेब्रुवारी महिन्यामध्ये जेव्हा जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आता लागणार आहे, त्या निवडणुका लागल्याच्या पूर्वी, आचारसंहितेच्या लागण्याच्या पूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यावर नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता हा येऊ शकतो अशी शक्यता वर्तवली जात आहे.
हम्म, हम्म,
आणि कृषी विभागामार्फत जे काही 10 जानेवारीच्या आत शेतकऱ्यांना जे 2 ते 3 कामे करायला सांगितली आहे, आधार कार्डचे फार्मर ID क्रमांक असेल किंवा बँक पासबुकची KYC असेल, आणि ज्या शेतकऱ्यांचं फार्मर ID approve झालेली नसेल त्यांनी फार्मर ID approve झाल्याशिवाय त्या शेतकऱ्यांचं फार्मर ID क्रमांक हे सक्सेस झालं नाही हे सुद्धा त्यांनी समजून घ्यावं.
हम्म, हम्म,
आणि फार्मर ID क्रमांक आपल्या मोबाईलवरच आपल्याला चेक करता येते, त्यामुळे फार्मर ID क्रमांक जर त्यांचा सक्सेस झाला नसेल तर त्यांना सुद्धा पुढील हप्ता हा येऊ शकत नाही.
हम्म.
नमो शेतकरी योजनेची अपडेट सध्या तरी अशी आहे.
हम्म. सर, फार्मर ID नाही काढल्यावर काय होऊ शकतं? म्हणजे शेतकऱ्याला हप्ता येऊ शकत नाही का?
नाही, फार्मर ID हे आता कंपल्सरी केले आहे. त्यामुळेच आता ज्या PM किसान सन्मान निधी म्हणून राज्य सरकारने कमीत कमी आपल्या राज्यातील 2 लाख शेतकऱ्यांना PM किसान सन्मान निधीचा हप्ता दिला नाही.
हम्म.
कारण जर फार्मर ID नसेल किंवा आधार कार्ड लिंक नसेल तर अशा शेतकऱ्यांना वंचित करण्यात आलेलं. कंपल्सरी आहे. फार्मर ID जर काढून जर ते स्टेटसवर अप्रूव्ह दिसत असेल तरच शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा पुढील हप्ता हा 100% येऊ शकतो.
हम्म. हा, हे फार्मर ID काढायचा कुठं? आता हे शेतकऱ्याला बऱ्याच वेळेस प्रश्न पडतो.
फार्मर ID आपला जो काही सेतू केंद्र आहे, त्या सेतू केंद्रामधून सुद्धा आपण जाऊन काढू शकतो किंवा आता ज्या शेतकऱ्यांना मोबाईलवर जर समजत असेल तर त्या शेतकऱ्यांना मोबाईलवर सुद्धा आपल्याला काढता येते.
हा.
पण जर सेतूमध्ये जाऊन जर काढलं सेतू सेवा केंद्रामधून तर त्यांचं सोयीस्कर काम होऊन जाईल आणि त्या शेतकऱ्यांना पुढील हप्त्याचा किंवा PM किसानचा असो किंवा कृषी संबंधित कोणत्याही योजनेचा लाभ हा त्या शेतकऱ्यांना फार्मर ID approved असल्यामुळे त्वरित मिळू शकतं, कारण राज्य सरकारने फार्मर ID ही कंपल्सरी केलेली आहे.
हम्म.
त्यामुळे पुढील हप्ता जो काही येणार आहे 90,41,241 शेतकऱ्यांना, त्या सर्व शेतकऱ्यांना 2000 रुपयाचे वितरण हप्त्याचे मिळू शकते.
हम्म. धन्यवाद सर, एक माहिती दिल्याबद्दल.
चालेल, धन्यवाद.